आणि उपस्थित राहून या ठिकाणी मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आपण मैदानाला उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल सुंदर अशा मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मान पटकवला आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी बैरनाथ प्रसन्न मासुणे या गाडीचा आठवा सुंदर सुंदराची गाडी पळाली विनोद महापुरे तोंडलीकरांचा राजा आणि त्यांच्यासोबत द्या दादा सोन्याणू पडेल मासुरने पक्षा सुंदर सी गाडी पळल रामसोडी याच्या हे आठ नंबर चे मानकरी सुंदराशा मैदानातील सात नंबरचा मान पटकवला तास क्रमांक एक वर जाऊन गाडी श्री संत बाळमा प्रसन्न मुरलेदर्शनगे चित्री या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदराशी गाडी आप्पा आपवळ बांडेवाडीकरांचा तेजा आणि त्यांच्यासोबत मुरेदर्शनगे चित्रीकरांचा सुंदर सुंदरासी गाडी आणि विशाल ड्रायव्हरने ते आचयादातील सात नंबरचे मानकरी ठरले सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं त्या मैदानातल्या सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी बैरवनाथ प्रसन्न तांबवे या गाडीचा सहावा क्रमांकाला अशी गाडी पाळी बबलू वाडील तांबवे सुनील पलवान येरवळेकरांचा बिर्जा आणि त्यांच्यासोबत भानदास वगैरे बापू यांचा सुंदर सुंदराची गाडी आणल्या अक्षरेवर बनवडी कराणी आचारातील सहा नंबरचे ते मानकरी ठरले शिवार गार्डन हॉटेल पैलवान ढाबा यांच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेला मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला त्याच क्रमांक पाच वर धावलेली गाडी स्वामी समर्थ श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदरासी गाडी पाळी रवी फाळके शिंदेवाडीकरांचा सत्यम आणि त्यांच्या सोबत आनंदा पारे ट्रेककरांचा रुबा सुंदरासी गाडी आणली विशाल वरणे त्याच्या इमादातील पाच नंबरचे मानकरी ठरले चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड व कैलासवाशी मदन पलट रेटरे बुद्रुक या गाडीचा चौथा क्रमांक आला गाडी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पोपा पटेल यांचा जलवा आणि त्यांच्या सोबत आनंदाप्पा रेटरेकरांचा सर्जा सुंदर आणली बब्लू ड्रायव्हर ने त्याच्या इमादातील चार नंबर चा मानकर ठरले तीन नंबरचा मान पटकावला तिसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी प्रसन्न कैलासवाशी लक्ष्य फॅन्स क्लब तोंडोली या गाडीचा तिसरा क्रमांकाला अशी गाडी पाळी इम्रान पटेल वाघेरीकरांचा बाजू आणि त्यांच्या सोबत अंबिका दूध संकलन केंद्र तोंडलीकरांचा शंभू सुंदर अशी गाडी आणली दोन ड्रायव्हरने त्याच्या मादातील तीन नंबर चे मानकर ठरले आणि सुंदराच्या मैदानातील महाराष्ट्राला नवे दोन चेहरे मिळाले द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी खंडो प्रसन्न कैलासवाजी सुदाम पाटोळे सिरसोडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर आशी गाडी पाळी सचिन सेठ पाडोळे गुरसाळेकरांचा आणि सुदाम पाडोळे सिरसवडीकरांचा रायबन आणि त्यांच्या सोबत नवनाथ सेठ किदळ डावळेश्वरकरांचा लक्ष सुंदर आशी गाडी आणि मोरा डायवरने त्याच्या मदतीने दोन नंबरचे मानकरी ठरले आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला पहिल्या क्रमांकाचे मानकरी ठरले ताज क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटकर आणि निळेश्वर प्रसन्न वडोले निळेश्वर या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळी श्रावणी दत्ता सिंधे पाटकरांची कैची आणि त्यांच्या सोबत वडोले निळेश्वरकरांचा दबंग सुंदर अशी गाडी आणली पप्पू ड्रायव्हर डिस्कर आणि हे आजच्या मानकरी ठरले बच्चू ड्रायव्हरने गाडी आणली आणि विजेत्या सर्व बैल गाडी मालकांचा चालकांचे ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद चला बक्षी वितरण आई